आणि गावदेवी रायडर्स या संघाकडून चढाईला गेलेला आहे चढाई बहादर. पाहूया, सुंदर चढाई बहादर. मध्य रक्षकाला लात मारून बाद करण्याचा प्रयत्न आणि ते रिकाम्या हस्ते मागं परत. अशीच तर झगडे, आपण इकडे यायचंय. पंच आहे आणि चढाईवर गेले गावदेवी रायडर्स या संघाकडून एक चढाई बहादर. दिव्य पानानं सावधगिरीनं ज्यांची चढाई आहे असे ते चढाई बहादर. पाहूया, आणि त्याने एक खेळाडू बाद केलेला आहे. पुन्हा श्री गणेश कापोली या संघाकडून एक चढाई बहादर चढाईवर आलेला आहे. पाहूया, सुंदर अशी चढाई. तरी रिकाम्या हस्ते माग परतलेल्या आहेत. त्यांना प्रत्युत्तर गावदेवी रायडर्स या संघाचा एक चढाई बहादर. पाहूया, दिव्य पानानं सावधगिरीनं ज्यांची चढाई आहे ते चढाई बहादर. आणि ते रिकाम्या हस्ते माग परतलेले आहेत. त्यांना प्रत्युत्तर श्री गणेश कापोली या संघाची थर्ड रेड. पाहूया, आणि त्यांची पकड झालेले आहेत, ते बाद झालेले आहेत. गावदेवी रायडर्स या संघाचा एक चढाई बहादर. चार विरुद्ध एक अशी लढाई लढाई त्यांची आणि त्यांची पकड झालेली आहे आणि ते बाद झालेले आहेत. त्यांना प्रत्युत्तर श्री गणेश कापोळी या संघाचा एक चढाई बहादर आणि त्यांनी बोनस पॉइंट घेतलेला आहे. गावदेवी रायडर्स या संघाचा एक चढाई बहादर. पाहूया, सुंदर चढाई आणि ते रिकामे हस्ते मागे परतलेले आहेत, त्यांना प्रत्युत्तर श्री गणेश कापोली या संघाचा एक चढाई बहादर. दिव्य पानानं सावधगिरीनं चढाई आहे त्यांची, चंचल चलाक. पाहूया सुंदर अशी चढाई आणि ते रिकामे हस्ते मागे परतलेले आहेत, त्यांना प्रत्युत्तर गावदेवी रायडर्स या संघाचे चढाई बहादर. ते रिकामे हस्ते मागे परतलेले आहेत. श्री गणेश कापोली या संघाचा एक चढाई बहादर. पाहूया दिव्य पानानं सावधगिरीनं ज्यांची चढाई आहे ते चढाई बहादर. पाहूया आणि ते रिकाम्या हस्ते मागे परतलेले आहेत. गावदेवी रायडर्स या संघाची थर्ड रेड. पाहूया आणि त्यांची पकड झालेली आहे आणि ते बाद झालेले आहेत. आणि श्री श्री गणेश कापोली या संघाची थर्ड रेड. पाहूया दिव्य पानानं चंचल चलाक अशी झुंजार अशी चढाई
मस्त मस्त.
आणि त्यांची पकड झालेली आहेत, ते बाद झालेले आहेत. गावदेवी रायडर्स या संघाचा एक चढाई बहादर. पाहूया सुंदर अशी चढाई. दिव्य पानानं सावधगिरीनं चढाईवर गेलेले आहेत ते चढाई बहादर आणि ते रिकामे हस्ते माग परतलेले आहेत, त्यांना प्रतिउत्तर श्री गणेश कापोली या संघाचा एक चढाई बहादर. पाहूया आपल्या संघासाठी काय करत आहेत ते आणि ते रिकामे हस्ते माग परतलेले आहेत, त्यांना प्रतिउत्तर गावदेवी रायडर्स संघाचा एक चढाई बहादर. पाहूया सुंदर अशी चढाई.
गरम कर, गरम कर जरा.
दिव्यपणानं माग पोळी या संघाचा एक चढाई बहादर पाहूया. आणि ते रिकामे असते मागे परतले, त्यांना प्रतिउत्तर गावदेवी वडवली या संघ गावदेवी रायडर्स या संघाची थर्ड रेड. पंच सक्षम आहेत, आपण कोणीही मध्ये जाऊ नये, पंच निर्णय द्यायला सक्षम आहेत. श्री गणेश कापोली third raid, third raid साठी आलेला खेळाडू पाहूया. चंचल चलाक असा खेळाडू श्री गणेश कापोली या संघाचा पाहूया. करो या मरो या अशी चढाई आणि त्यांचे पक्कड झालेले आहेत, ते बाद झालेले आहेत. गावदेवी रायडर्स या संघाचा एक चढाई बहादर. दोन्ही संघाच्या संघाला कोणी हे करू नये. हे अकरा कोण आहे? वडवली गावदेवी रायडर्स अकरा, कापोली तीन.
अरे बोनस किती बरोबर आहे.
गावदेवी रायडर्स या संघाचा एक चढाई बहादर पाहूया. श्री गणेश कापोली या संघाचा एक चढाई बहादर पाहूया. आणि त्यांनी एक खेळाडू बाद केलेला आहे. गावदेवी रायडर्स या संघाचा एक चढाई बहादर पाहूया. दिव्य पानानं सावधगिरीने अशी त्यांची चढाई ते गावदेवी रायडर्स या संघाचा त्यांनी एक खेळाडू बाद केलेला आहे.
श्री गणेश कापोळी या संघाचा एक चढाई बहादर. पाहूया ज्यांची वारंवार चढाई असतो ते कापोळी संघाचे चढाई बहादर. गावदेवी रायडर्स या संघाचा एक चढाई बहादर. दिंब्या पानानं सावधगिरीनं ज्यांची चढाई आहे ते आणि ते रिकाम्या हस्ते मागे परत त्यांना प्रत्युत्तर. श्री गणेश कापोळी या संघाचा एक चढाई बहादर.
काय थांबा, काय थांब थांब थांब, कशाला ओरडताय तुम्ही? सांगा ना मला, काय निर्णय देऊ का नको मी? हे थांब जरा. निर्णय देऊ का नको? हा बोनस घे कापूल.
कापोळी विरुद्ध श्री गणेश श्री गणेश कापोळी विरुद्ध गावदेवी रायडर्स या संघात तुल्यबळ संघामध्ये सामना चालू आहे. पाहूया दोन्ही संघ तुल्यबळ आहेत. विजयश्री कोणाला माळ घालेले निश्चित सांगता येणार नाही.
तो खिला बाहेर आलाय. अरे ना, खिला बाहेर आलाय. हातोड्याने मारा सांगा.
आणि ते रिकाम्या हस्ते मागे परत त्यांना प्रत्युत्तर.
ए
श्री गणेश कापोळी या संघाचा एक चढाई बहादर. पंचांचा निर्णय अंतिम राहील. पंचांचा निर्णय अंतिम राहील.
ए
शेवटची चार मिनिटं.
सामना संपायला शेवटची चार मिनिट.
अरे यार झाला.
साई बोरली आणि शिवार्देव वडवली. सेमीफायनलचा दुसरा सामना ओम साई बोरली विरुद्ध शिवार्देव वडवली. दोन्ही संघाच्या संघनायकांना सूचना आहे, त्वरित ताबडतोब यायचं आहे. चालू सामना संपताच आपला सामना खेळवला जाईल.
त्यांनी एक स्टेप
अंकित अपराध दोन प्रेक्षकांना एक सूचना आहे, जो लाईट लावलेले आहे त्या खांब्याला कोणीही पकडू नये. जिथे हॅलोजन लावलंय त्याला कोणीही पकडू नये. गावदेवी रायडर्स या संघाचा एक चढाई बहादर पाहूया. तीन विरुद्ध एक अशी लढाई आहे. अंधेरी रिकाम्या हस्ते मागे परतल्यात. श्री गणेश कापोली या संघाचा एक चढाई बहादर पाहूया. थर्ड रेड गावदेवी रायडर्स या संघाची तिसरी चढाई पाहूया. आणि त्यांची पकड झालेली आहे आणि ते बाद झालेले आहेत. श्री गणेश कापोली या संघाचा एक चढाई बहादर पाहूया. पाहूया.
सिंगल सिंगल गेला बाहेर का माहित नाही. बरं आहे, बरं आहे. अरे
आणि रेडर बाद. गावदेवी रायडर्स या संघाचा एक चढाई बहादर पाहूया. आणि त्या रिकाम्या हस्ते मागे परतले, त्यांना प्रत्युत्तर श्री गणेश कापोली या संघाचा एक चढाई बहादर. यापुढील सेमीफायनलचा दुसरा सामना शिवारदेव वडवली ओम साई साईराज बोरली ओम साई बोरली सॉरी शिवारदेव वडवली विरुद्ध ओम साई बोरली. दोन्ही संघाच्या संघनायकांना सूचना आहे, आपण ताबडतोब ग्राउंडवर यायचं आहे.
ए राज, तीस सेकंद बाकी आहेत.
पाहूया. आणि सामना संपलेला आहे.